manoj jarange patil यांच्या आंदोलनाचा आजचा पहिला दिवस होता. उद्या देखील ते आंदोलन करणार आहेत. पण आपल्यासोबत सध्या काही आंदोलक आहेत आणि सध्या ते जेवण बनवत आहेत. आपण थेट त्यांच्याबरोबरच चर्चा करूया. काय आज जेवायला केलंय?
खिचडी.
आज किती वेळ झाला तुम्ही जेवला नाहीये?
दुपारपासून नाही.
सकाळी नाश्ता केलेला. आणि सगळे कुठून आलात?
बीड.
कुठून आलात?
आम्ही तालुका जिल्हा बीडवरून आलो.
आपण बघू शकतो की खिचडी करत आहेत. किती लोकांसाठी ही खिचडी केली?
पंचवीस पंचवीस
कारण की आमच्या प्रत्येक गाड्यामध्ये ग्रुप डिवाइड केलेले आहेत. प्रत्येक जणाला पंचवीस पंचवीस जणाला सगळा आपापला शिदा आहे सोबत सगळ्यांच्या. सगळ्यांनी असंच बनवलं आहे सगळ्या जागा.
किती महिन्याची तुम्ही तयारी करून आलात?
आम्ही पंधरा दिवस, महिना, दादा जसं सांगतील त्या हिशोबाने आम्ही कधी किती पण दिवस राहू शकतो.
आज आपण पाहिलं असेल तर पाऊस होता, त्यामुळे आता तुम्ही अन्न शिजवताय, काय सांगाल?
मराठ्यापुढे पाऊस वारा काहीही नाही, हे शून्य आहे. विश्व म्हणतात ना शून्य झिरो आहे, पण हे विश्व हे आज आजचा पाऊस तर हे झिरो आहे आमच्या पुढं.
इकडे काही तुम्ही म्हणजे डबे देखील बनवले आहेत, हे तुमच्या म्हणजे जे बाकीचे लोक आहेत त्यांच्यासाठी बनवले आहेत?
नाही, आम्ही असताना जे समजा डबे आलेले आहेत ते आम्हाला दिलेले आहेत, ते आम्ही आणलेले आहेत.
ही खिचडी आता तुम्ही बनवली, आता हे असंच दररोज तुम्ही जेवण बनवणार आहात?
हो हो हो, रोज बनवा.
आमच्या सकाळच्याला आमच्याकडे पोहे असतात, नाश्त्याला पोहे असतात, संध्याकाळी खिचडी.
पोहे नाश्त्याला
आज तुम्ही सगळे म्हणताय की सकाळपासून जेवला नव्हता,
नाही नाही, आम्ही सकाळी नाश्ता केला, इथं इथं नाश्ता बनवला आहे. पोहोचल्या पण उशीर झाला, आज अकरा वाजले होते आम्हाला नाश्ता बनवायला सकाळी.
तुम्ही किती म्हणजे दिवसाचं राशन घेऊन आलाय?
आम्ही आमच्या गाडीमध्ये आत्ता चेक करू शकता तुम्हाला कॅमेऱ्यासमोर पंधरा दिवसाचं राशन आहे.
पंधरा.
पंधरा दिवसाचं राशन आहे प्रत्येक गाडीमध्ये पंधरा पंधरा दिवस.
प्रत्येक गाडीमध्ये
आणि त्याचबरोबर सरकारने काही सोय केली आहे का तुमच्यासाठी?
सरकारने तर ज्यावेळेस मागच्या वेळेस जे आंदोलन आलं होतं, जे वाशिममधून वापस केलं, तिथं भरपूर सोय होती संडास बाथरूमची. पण आजच्या आंदोलनाला ह्यांनी आमच्या इथले संडास बाथरूम तिथं सोय नाही, राहण्याची सोय नाही. दुसरी गोष्ट पाणी तर नाहीच नाही.
हॉटेल बंद केले साहेब, हॉटेल बंद केले हे लाईनचे सर पुऱ्या.
हॉटेल बंद केले आमच्या रोडचे, मैदानाच्या कडेचे हॉटेल फेरीवाले बंद केले, फेरीवाले पण बंद केले.
हा म्हणजे ह्यांना काय
कारण की मराठाला किती पिळवायचं हे सरकारला चांगलं कळालेलं आहे. पण मराठा हा कधी झुकणार नाही. आम्ही इथंच राहणार, उपाशी राहू, इथंच राहू. पण कारण फेरीवाले बंद करायचं कारण काय होतं आज, कारण काय होतं सरकारला की इथं बंद करायचं, ह्यांची सोय होणं, ह्यांना पाणी भेटू नाही, हा सरकारचा दाव आहे.
दादा, तू खिचडी बनवली, किती वेळ लागली खिचडी बनवायला?
एक अर्धा तास लागले, अर्धा तास.
आता तू सगळ्या तुझ्याबरोबर जे लोक आले त्यांना खायला घालणार आहे, काय तुझ्यामध्ये उत्साह आनंद आहे?
उत्साह तर म्हणजे आम्हाला जेवढा वेळ थांबावं लागेल त्यावेळेस आम्हाला खाल्ल्याशिवाय तर पर्याय नाही.
आनंद आहे आम्हाला, हे आम्ही स्वतः बनवून खातो.
आणि आनंद आम्ही बनवून
आम्ही घरवालीला सांगितलेलं आहे, दादा जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत किचन मी सांभाळणार, तू तुझ्या पुरतं कर, नाही तर नको करू. ते आमच्या घरच्या पर्यायाने सांगितलं की तुम्हाला जेवढे दिवस तिथं राहायचं राहा, आणि दुसऱ्या फेरीला आम्ही निघणार आहेत, आम्ही महिला मंडळ निघणार आहे दुसऱ्या फेरीला. मग आठ दिवसांनी आम्ही वापस एक गाडी पाठवत, जेवढ्या येतात महिला त्याच्या तेवढ्यात येतील, पुन्हा दुसरी गाडी पाठवत, असं होणार आहे.
आपण बघू शकतो की या- ज्या प्रकारे यांनी खिचडी तयार केली आहे. उद्या काय बेत म्हणला तुम्ही? पोहे. पोहे पोहे
पोहे, सकाळी पोहे नाश्त्याला आणि दुपारी खिचडी.
आणि मग परत आंदोलनाला बसणार तुम्ही सगळे. आपण बघतो हे सर्व आंदोलक होते ज्यांनी सांगितलं आहे की आता आम्ही जेवण करणार, आराम करणार, उद्या पुन्हा एकदा आम्ही सकाळी नाश्ता करून पुन्हा एकदा आंदोलनाला सुरुवात करणार आहे. कॅमेरामन हेमंत कदमसह ईशान देशमुख, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.